बसस्टॅन्ड रोड वरील न्यू शिवगंगा लॉज येथे चालणा या वेश्या व्यवसायावर छापा टाकून शून्य आठ पुरुष आरोपींना जेरबंद करून शून्य चार पीडित महिलांची केली सुटका. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची कार्यवाही. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की बसस्टँड रोडवरील न्यू शिवगंगा लॉज येथे लॉज मालक संदीप पांडुरंग राऊत हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांच्या न्यू शिवगंगा लॉजमध्ये बाहेरून महिलांना आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करीत आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर माहितीबाबत मा. पोलीस अधीक्षक सो यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सूचनेप्रमाणे स्थागुशाचे पोनी श्री पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी व स्टाफचे अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता न्यू शिवगंगा लॉज येथे आरोपी नामे एक, न्यू शिवगंगा लॉजचे मालक संदीप पांडुरंग राऊत, दोन, मॅनेजर बाळासाहेब अंकुश जगताप वय बत्तीस वर्ष रा. घोटंता बदनापूर जी. जालना, तीन, निखिल शेषराव हिवाळे वय बावीस वर्ष रा. खासगाव ता. जाफराबाद जी. जालना, चार, राजू नाना गव्हाड वय सत्तावीस वर्ष रा. सिंदखेड राजाजी बुलढाणा, पाच, अनिल वामनराव हिवाळे वय एकोणतीस वर्ष रा. कुंभारी ता. जाफराबाद जी. जालना, सहा, गणेश भाऊसाहेब ओळेकर वय तीस वर्ष रा. तळणी ता. बदनापूर जी. जालना, सात, शिवाजी भाऊराव ओळेकर वय तीस वर्ष रा. तळणी ता. बदनापूर जी. जालना, आठ, अमोल जगन जंजाळ वय तीस वर्ष रा. कुंभारी ता. जाफराबाद जी. जालना असे शून्य चार पीडित महिलांसह मिळून आले असून त्यांच्या ताब्यात रोख एक लाख एक हजार दोनशे सत्तर असा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे विरुद्ध पोलीस ठाणे सदरबाजार येथे महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न कलम तीन, चार, पाच, सहा प्रमाणे प्रभारी अधिकारी अ मा वा प्र कक्ष पोपनी गणेश शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही मा. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, मा. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अ मा वा प्र कक्षाचे प्रभारी अधिकारी पोपनी गणेश शिंदे, पोपनी रवी जोशी, पोहेको कृष्णा देठे, महिला अंमलदार संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केलेली आहे. न्याय की बुलंद आवाज न्यूज नेटवर्क चोवीस.